दोनद इथं विठ्ठलराव कावरे यांच्या शेतात रविवारी सकल मराठा समाजाची बैठक पार पडली आहे. या बैठकीला संतोषदादा कोरपे, गुलाबरावजी गावंडे साहेब, माजी राज्यमंत्री भैयासाहेब तिडके, संग्राम भैया गावंडे यांनी मराठा समाजाला या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान कोणाला करायचं आहे याबाबत विचार विनिमय करून पक्का निर्धार करण्यात आलाय. समाजातील सर्व लोकांनी याबाबत योग्य निर्णय घेऊन येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुकीत सम्राट दादा डोंगरदिवे यांनाच निवडून देण्याचा पक्का निर्णय घेण्यात आला. सर्वांकडून तुतारी या चिन्हावर मतदान करण्याचं पक्क ठरलंय. सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आलाय. तालुक्यातील सर्व गावातील प्रत्येक मराठ्यांनी तुतारी निवडून आणायचा निश्चय केलाय. बैठकीला तालुक्यातील सकल मराठा समाजाचे 1500 मराठा उपस्थित होते. रामकृष्ण हरी, आता वाजवा तुतारी असं म्हणून सर्वांनी पक्का निर्धार केला आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट दादा डोंगरदिवे यांच्या तुतारी चिन्हावर मतदान करण्याचं ठरलंय. या बैठकीला सकल मराठा समाजाचे मान्यवर मंडळी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.